आदिवासी बांधवांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने केअरिंग हँड सोशल संस्था यांच्या वतीनं दिवाळी फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता हेदुलीपाडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे खजिनदार निखिल आर जाधव, माध्यमिक शिक्षक मिलिंद पाटील सर, सौ ॲडव्होकेट ज्योती मिलिंद नवले पाटील आणि पत्रकार रामदास शीद यांनी सहकार्य करत उपस्थिती दर्शवली. सामाजिक कार्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे या पाड्यावर विविध उपक्रम राबवत आदिवासी बांधवांना मदतीचा हात दिला. फराळ वाटपामुळे गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकला. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात सामाजिक बांधिलकी जपत केअरिंग हँड सोशल संस्थेने दाखवलेले हे योगदान कौतुकास्पद असल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी नमूद केलं आहे.
नमस्कार, मी निखिल रामकृष्ण जाधव, केअरिंग हँड सोशल संस्थाचा खजिनदार आहे. गेल्या 2009पासनं आपण केअरिंग हँड सोशल संस्थातर्फे गरीब लोकांना सहायता करत आहोत. आज इंदुलीपाडा इथे आम्हाला येण्याचा मौका मिळाला. इथल्या रहिवाशांना आम्ही काही सहायता, खाऊ वाटप, फराळ वाटप केलेलं आहे. असंच कार्य आम्ही निरंतर चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.